सावली तालुक्यातील लोंढोली येथे भर दिवसा महिलेची पर्स पळविण्याची धक्कादायक घटना घडली असून हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. कविता दुमाजी बोदलकर या महिला आपल्या बचत गटाचे बेचाळीस हजार रुपये बँकेत भरण्यासाठी सावली येथे आल्या होत्या. महात्मा फुले नागरी पतसंस्थेजवळ त्या थांबल्या असतानाच पांढऱ्या रंगाच्या स्कूटीवर आलेल्या दोन अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या हातातील पर्स हिसकावून घेतली आणि महात्मा फुले पुतळ्याच्या दिशेने भरधाव वेगाने पसार झाले. पर्स पळविल्यानंतर कविता बोदलकर यांनी चोरट्यांचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, मात्र चोरटी वेगात निघून गेल्याने ते हाती लागले नाहीत. घटनेची माहिती तात्काळ सावली पोलिसांना देण्यात आली. माहिती मिळताच ठाणेदार प्रदीप पुलरवार हे घटनास्थळी दाखल झाले आणि परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज तपासले. या घटनेची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना देण्यात आली असून काही वेळातच पोलीस उपविभागीय अधिकारी आमले यांनीही घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. भर रस्त्यात झालेल्या या पर्स पळविण्याच्या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सध्या संक्रांत सणाचे दिवस असल्याने अनेक महिला सोन्याची दागिने परिधान करून बाहेर पडतात. अशा परिस्थितीत घडलेल्या या घटनेमुळे महिलांमध्ये विशेषतः असुरक्षिततेची भावना वाढली आहे. दरम्यान पोलिसांनी परिसरात सर्वत्र नाकेबंदी लावून तपास सुरू केला असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध घेतला जात आहे. कविता बोदलकर यांनी या प्रकरणी सावली पोलीस ठाण्यात अधिकृत तक्रार दाखल केली आहे. लवकरच आरोपींना अटक करण्यात येईल असा विश्वास पोलिसांकडून व्यक्त करण्यात आला आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.